बाबा, कुठं चालले?
घोडेगावला.
काय नाव तुमचं?
रामदास विठ्ठल खडके.
गाव कुठलं?
आमोंडी.
आमोंडी. आणि आपल्या तुमच्याकडे कुठलं पद आहे का एखाद्या पक्षाचं वगैरे? काय काय करता तुम्ही काम?
काम आम्ही करतो शेती मजुरी, म्हणजे असं जे भेटेन ती मजुरी.
हां, तर आंबेगाव तालुक्याचा आमदार कोण होईल, तुम्हाला काय वाटतं यावेळेस?
आता पहिल्यापासून तिचे आपले दिलीप वळसे पाटीलच.
तर दिलीप वळसे पाटील आमदार होतील का परत?
शक्यता आहेच आहे.
कारण की दुसऱ्या बाजूस देवदत्त निकम आहे, परत सुरेखाताई निघोट यासारखे एक महिला उमेदवार आहे, तर ते एक तरुण उमेदवार आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
नाही, पण दिलीप वळसे पाटील येतील असं माझा अंदाज आहे.
दिलीप वळसे पाटीलच का? म्हणजे काय केलं त्यांनी असं?
आहे त्यांची, म्हणजे तरी गावात भरपूर कामं आहेत त्याची.
काम आहे. येतात का आपल्या भागात?
येतात, अधूनमधून येतात ते.
गाव कुठलं तुमचं?
आमोंडी.
आमोंडी. तर आमदार कोण होईल?
तुम्हाला सांगितलं आता तेच.
वळसे पाटीलच.
हां.